नामदार मंत्रीजयकुमार रावल यांच्या हस्ते जिल्हा परिषदेत 11 रुग्णवाहिकांचे लोकार्पण. जिल्हा परिषद अध्यक्षा धरतीताई देवरेंच्या पाठपुराव्याला यश. आज दिनांक 4 जानेवारी 2025 रोजी धुळे जिल्हा परिषदेच्या आवारात मंत्रीजयकुमार रावल यांच्या हस्ते या ठिकाणी 11 रुग्णवाहिकांचे लोकार्पण या ठिकाणी करण्यात आले. या प्रसंगी या ठिकाणी ग्रामीण भागातील प्राथमिक आरोग्य केंद्रांना राज्यस्तरावरून प्राप्त झालेल्या या रुग्णवाहिकांचा लोकार्पण आज करण्यात आले. या प्रसंगी या ठिकाणी नामदार जयकुमार रावल, पणन व शिष्ट रिपीट राजशिष्टाचार मंत्री यांच्या हस्ते करण्यात आले. तर यावेळेस या प्रसंगी जिल्हा परिषद अध्यक्षा धरतीताई देवरे या अध्यक्षस्थानी होते. तर या प्रसंगी आमदार सौ मंजुळाताई गावित, आमदार रामदादा भदाणे, आमदार काशीरामदादा पावरा, धुळे शहर आमदार अनुप भैया अग्रवाल, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, खासदार गोवालदादा पाडवी, जिल्हा परिषद उपाध्यक्ष देवादादा पाटील, आरोग्य शिक्षण सभापती सौ सोनीताई कदम, पदाधिकारी पंकजदादा कदम, कृषी व पशुसंवर्धन सभापती हर्षवर्धनजी दहिते, समाज कल्याण सभापती कैलास पावरा, महिला बाल कल्याण सभापती सौ ज्योतिताई बोरसे, मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे आदी सर्वच अधिकारी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर या रुग्णवाहिकांचा लोकार्पण करण्यात आले. तर या कार्यक्रमाचे प्रास्ताविक या ठिकाणी सचिन बोडके यांनी केले, तर आभार तालुका आरोग्य अधिकारी तरन्नुम पटेल यांनी केले. तर या 11 रुग्णवाहिका या विविध प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी उपलब्ध होणार असून ज्यात प्रामुख्याने बोरीस, आर्वी, निमगुळ, विखरण, मालपूरसह 11 प्राथमिक आरोग्य केंद्रांना या ठिकाणी उपलब्ध होणार असून यात नागरिक रुग्णांचे हाल होणार नाहीत, त्यांना वेळोवेळी या ठिकाणी उपचार मिळण्यासाठी सदर या रुग्णवाहिकेचा उपयोग होणार असल्याचे या ठिकाणी मंत्री रावल यांनी सांगितले. तर या प्रसंगी या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने मंत्री रावल यांचा भव्य असा सत्कार देखील करण्यात आला.
पहिली विनंतीलाही आपण थोडंसं लक्ष द्यावं, जे आम्ही मुदतवाढ संदर्भात मागणी केलेली आहे. आणि भाऊ, आपण वेळोवेळी नेहमी आम्हाला मार्गदर्शन करत आपल्या डोळ्यासमोर दिसत असलेली जिल्हा परिषदची वास्तू ही नव्याने करणे गरजेची आहे. त्याच्यासाठी आपण राज्य शासनाकडनं निधी उपलब्ध करून द्यावा, एवढीच आपल्याला विनंती आणि माझे मनोगत थांबवतो.
लोकप्रिय आणि यशस्वी मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली देवेंद्र फडणवीस 2.0 हे नवीन सरकार स्थापना झाल्यानंतर पुन्हा आम्ही सुद्धा सेकंड इनिंगसाठी आम्ही सुद्धा मंत्री म्हणून आम्हाला संधी मिळाली आणि पहिल्यांदा आपल्या मातृ जिल्ह्याला येत असताना, पहिल्यांदा धुळे शहरामध्ये येत असताना स्वागत व्हावं, प्रेम व्यक्त व्हावं, त्याचबरोबर काही चांगले कार्यक्रम व्हावे अशा प्रकारचा विचार आपण सगळ्यांनी केला आणि त्यामुळे आजचा हा कार्यक्रम आपण सारेजण घडवतोय. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले धुळ्याचे लोकप्रिय खासदार आपल्या डॉक्टर शोभाताई बच्छाव, आपले दुसरे खासदार ॲडव्होकेट गोपाल पाडवी, आमचे ज्येष्ठ नेते आणि देशाचे माजी संरक्षण मंत्री डॉक्टर बाबा भामरे साहेब, मंचावर मागच्या 25-30 वर्षापासून मी देखील आहे आणि धुळे जिल्ह्यामध्ये अक्षरशः जिल्हा अधिकाऱ्याला मागच्या 8-10 वर्षापासून जे विविध पदांवर अधिकारी आहेत ते आणण्याची जबाबदारी माझ्यावर असते. तर त्या जिल्हा अधिकारी असतील, CO असेल, SP असेल, अक्षरशः त्यांना विनवण्या कराव्या लागायच्या की तुमची बदली झाली आणि ते मुंबईत थांबायचे आणि सांगायचे आम्हाला दुसरी कुठे बदली करता येईल का? आम्ही त्यांना ताहा जॉबरायला चहा पाजायचो आणि सांगायचो बा आमच्यातर्फे चहा पिऊन आपण या. काही तशा प्रकारचं इमेज आमचं तसं नाही आहे, परंतु एक प्रकारचं थोडंसं निगेटिव्ह थोडंसं इमेज हा करण्याचा काही काळामध्ये प्रयत्नही झाला आणि त्याच्यासाठी अनेक घटक देखील जबाबदार आहे. पण काळाच्या ओघामध्ये धुळे जिल्ह्यासारखा प्रगतिशील जिल्हा हा दुसरा कुठला नाही अशा प्रकारची चर्चा पुढच्या काळामध्ये होणार आहे. सातत्याने इथे असलेले लोकप्रतिनिधी अगदी खासदार आमदारपासून तर जिल्हा परिषद सदस्यपासून तर सरपंचपर्यंत सर्वच काम करणारे कार्यकर्ते, जागृत कार्यकर्ते, कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, पंचायत समिती असेल, खरेदी विक्री संघ असेल, या साऱ्यांशी माझा संबंध आलेला आहे आणि जवळून मी सगळ्यांबरोबर काम केलंय. मला आठवतं की 15-20 वर्षापूर्वी ज्यावेळेस मी विरोधी पक्षाचा आमदार होतो आणि मला अध्यक्ष बसवायचा होता, त्या सगळं झालेलं नाट्यमय घटनाक्रम आपण सगळ्यांनी पाहिला आणि म्हणून जिल्ह्याचा खळाखळा आम्ही ओळखतो, लोकही कार्यकर्ते ओळखतो आणि मोठी टीम या धुळे जिल्ह्यामध्ये आहे जे सकारात्मक विचार करतात. पूर्वीच्या काळामध्ये 2 तालुके आदिवासी, 2 तालुके दुष्काळग्रस्त आहे, हा सगळा इमेज सोडत आता विकासाकडे भरधाव वेगाने चालणारा हा आमचा जिल्हा आहे.